सैन्य भरती आणि पोलीस भरतीसाठी तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि मैदानी चाचणी संदर्भात योग्य सराव करून घेतल्यामुळंच योद्धा अकॅडमीच्या 17 प्रशिक्षणार्थींची भारतीय सैन्य दल आणि पोलीस दलात निवड झाली आहे. नवनियुक्त या सरकारी नोकरदारांची योद्धा अकॅडमीच्या वतीनं सवाद्य मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमी खर्चात नोकर भरतीपूर्व प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळावं या हेतूनं करवीर तालुक्यातील केर्ले इथं निवृत्त सुभेदार RS Patil आणि निवृत्त हवालदार संजय जांभिलकर यांनी योद्धा करिअर अकॅडमीची स्थापना केली आहे. योग्य मार्गदर्शन, काटेकोर नियोजन आणि शिस्तबद्ध प्रशिक्षणाच्या जोरावर या अकॅडमीतील 17 विद्यार्थी सैन्य आणि पोलीस दलात भरती झाले आहेत. निवड झालेल्या विद्यार्थ्यांची केर्ले गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. योग सद्गुरू कृष्णदेव गिरी, माजी सैनिक कल्याण अधिकारी अशोक पोवार, विश्वास पतसंस्थेचे संस्थापक विश्वास पाटील, अग्रवाल ज्वेलर्सचे डॉक्टर सुशील अग्रवाल, सैनिक प्रवक्ता चंद्रहार पाटील, बाजार समितीचे माजी सभापती दशरथ माने, तानाजी कुंभार, संभाजी जाधव यांच्या हस्ते नोकरीत निवड झालेल्या उमेदवारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कृष्णदेव गिरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. प्रयत्नात सातत्य ठेवल्यास यश हमखास मिळतं असं नमूद करत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी अधिकारी पदाला गवसणी घालावी असं आवाहन त्यांनी केलं. निवृत्त सुभेदार RS Patil आणि निवृत्त हवालदार संजय जांभिलकर यांनी योद्धा अकॅडमीच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी पालक, विद्यार्थी आणि बर्थडे ग्रुप सदस्य उपस्थित होते.